नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण वाळवणाचा प्रकार बघणार आहोत. त्यामध्ये बनवणार आहोत मूग डाळीची सांडगे. कुणी सांडगे म्हणतं, कोणी मूग डाळीची वडे, कोणी वडी म्हणतं, तुम्ही जे काही म्हणत असाल ते. या मूग डाळीच्या सांडग्यांची भाजी खायला खूपच छान लागते. उन्हाळ्यामध्ये आमरसासोबत तसेच वरण भातासोबत सुद्धा ही सांडग्यांची भाजी खायला खूपच छान लागते. तसेच अनेक वेळा असं होतं, भाजीला काही सापडत नाही, अशा वेळेस हे बनवून ठेवलेले सांडगे उपयोगी येतात. चला तर मग झटपट मूग डाळीचे सांडगे कसे बनवायचे ते पाहूया. मूग डाळीचे सांडगे बनवण्यासाठी येथे मी एक किलो मूग डाळ घेतली आहे. ती पाण्याने स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घ्यायची आहे. ती छान चोळून रगडून धुवायची, त्याला लावलेली पावडर आपल्याला काढून टाकायची आहे. मी डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ भिजवण्यासाठी यामध्ये पुरेसे पाणी घालून ही दोन अडीच तासासाठी भिजत ठेवायची आहे. मी सकाळी उठल्या उठल्या ही डाळ भिजत घातली आहे. दोन ते तीन तास झालेले आहे. तुम्ही येथे बघू शकता डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता ही एखाद्या चाळणीमध्ये आपल्याला निथळत ठेवायची आहे. त्याकरता एका चाळणीमध्ये मी डाळ काढून घेतली. ही डाळ पंधरा ते वीस मिनिट चाळणीमध्ये व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ही पाच दहा मिनिटाकरता फॅनखाली सुकवून घेऊ शकता. येथे मी मूग डाळीचे सांडगे बनवण्यासाठी एक किलो मूग डाळीसाठी एक वाटी लसूण घेतला आहे, पाव वाटी जिरे, दहा ते पंधरा लाल सुक्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ आहे. सर्वप्रथम लसूण, जिरे आणि मिरच्या पाट्यावर छान वाटून घ्यायचे आहे. येथे तुम्ही पाट्याऐवजी मिक्सरला सुद्धा हे छान बारीक वाटायचं आहे, परंतु एक लक्षात ठेवायचं, वाटत असताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तुम्ही मिक्सरला फिरवत असाल तर अगदी चमचाभर पाणी हे वापरायचं आहे. येथे मी बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही. लसूण, जिरे आणि मिरच्या छान वाटून घेतल्या. त्यानंतर त्यावरतीच मी दोन तीन चमचे डाळ घालून तीसुद्धा या वाटणासोबतच वाटून घेतलेली आहे. हे बघा, छान वाटून झालेलं आहे. आता हे एका मोठ्या ताटामध्ये काढून घेत आहे. यानंतर राहिलेली डाळसुद्धा याचप्रमाणे अगदी रवाळ वाटायची आहे. डाळ अगदी जाडसर किंवा अगदी पेस्ट करायची नाही, आपल्याला रवाळ अशी वाटून घ्यायची आहे.
येथे तुम्ही पाट्याऐवजी मिक्सरचा सुद्धा वापर करू शकता, परंतु मिक्सरला डाळ फिरवत असताना त्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. तसेच पाट्यावर वाटत असताना सुद्धा येथे आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. त्यामुळे आपल्या मिश्रणाला व्यवस्थित बाइंडिंग येईल आणि आपल्या वड्या घालायला अजिबात त्रास होणार नाही. तसेच नंतर आपण वड्यांची जेव्हा भाजी बनवू तेव्हा ते भाजी अगदी पटकन शिजेल, त्याला वेळ लागणार नाही. येथे तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण ताटामध्ये अजिबात फैललेलं नाही, त्याला व्यवस्थित अशी बाइंडिंग आलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे गोळा सुरुवातीला वाटून घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व एकजीव झालेला आहे. आता मी उन्हामध्ये एक कापड अंथरलेलं आहे, त्यावरती दुसरे कॉटनचे कापड ओले करून अंथरून घेतलेले आहे. तुम्ही कापड ओले करण्याऐवजी त्यावर थोडे पाणी शिंपडून घेतले तरी चालेल. यानंतर पाण्याने थोडा हात ओला करून घ्यायचा आहे, जास्त पाणी न घेता अगदी थोडंसं ओलसर करून घ्यायचा. यानंतर सांडग्यांच्या मिश्रणातील एक छोटा गोळा घ्यायचा आहे, त्याला हातावरच असा लंबट आकार द्यायचा आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे सांडगे तोडून घ्यायचे आहे. याचप्रमाणे आपल्याला सर्व सांडगे बनवून घ्यायचे आहे. हे बनवायला अगदी सोपे आहे आणि खायला खूपच छान लागतात. हे वर्षभर किंवा दीड वर्षसुद्धा आरामात टिकतात. तुम्ही हे उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचे आहे. दोन ते तीन दिवसामध्ये सांडगे व्यवस्थित वाळून तयार होतात. त्यानंतर तुम्ही हे हवाबंद डब्यामध्ये भरून दोन वर्षापर्यंत आरामात स्टोअर करू शकता आणि हवे तेव्हा तुम्ही हे काढून याची भाजी बनवू शकता. तसेच हे सांडगे तेलावर परतवून तोंडी लावणी म्हणून सुद्धा खायला खूपच छान लागतात. त्यामुळे तुम्ही हे तोंडी लावणी म्हणून सुद्धा बनवून ठेवू शकता. सकाळी सांडगे घातल्यानंतर संध्याकाळपर्यंत ते व्यवस्थित सुकल्या जातात. संध्याकाळी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे ते कापडावरून काढून घ्यायचे आहे. अगदी सहज निघतात. येथे तुम्ही बघू शकता आपल्या सांडग्यांना किती सुंदर असा रंग आलेला आहे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एखाद्या मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये सांडगे एक ते दोन दिवसाकरता सुकवून घ्यायचे आहे. शक्यतोवर सांडगे मार्च महिन्याच्या आधीच बनवायचे, कारण जास्त उन्हाळ्यामध्ये बनवलेले सांडगे हे बऱ्याच वेळा कडक बनतात. ते भा शिजायला टाकल्यानंतर त्यांना बराच वेळ लागतो. त्याकरता शक्यतोवर मार्चच्या आतमध्ये सांडगे बनवून घ्या.